सापडला बरं का हो मला चष्मा. 1.5 तास शोधला, 1.5 तास. कपाटामध्ये ब्लाऊज शोधायला जाऊन तिथं ठेवलेला होता. तिथं कोण ठेवतं का काय म्हणून तिथं नेऊन ठेवला मलाच कळलं नाही. अख्खं घर शोधलं, 1.5 तास झाला. चष्मा हा प्रकारच असा आहे. मला आणि भीती वाटायला लागली. आणि मी काय मगाशी हे टाकला ना सगळा कोथिंबिरीच्या काड्या, त्याच्यावर टाकला का काय असं वाटायला लागलं मला. आता कचरा कुंडी जाऊन शोधायची का काय. गंमत गंमत. चष्म्याचा रोजचा घोळ आहे हा. चल, कसं वाटतंय बघा आज हे लुक शोभतोय का? मला तर वाटतंय छान वाटतंय. जरा तेवढंच अगदीच काहीतरी विचित्र दिसत नाही आहे ना. मग झालं. आमच्या मावशी, आम्ही लहान होतो ना त्यावेळेला ही आली होती फॅशन. माझ्या आईचे होते असे ब्लाऊज <laughs> फ्रीलचे. छान वाटतंय. पण ही फ्रील छोटी नाही असता का, मग मोठीच पाहिजे तर छान वाटतं. कुठेतरी फिरायला वगैरे जायला मस्त. चला, लाईट वेट पाहिजे मात्र साडी. ती प्रेमाची गोष्ट नावाच्या त्या ह्याच्यात त्या ती कोण आहे ती मुक्ता म्हणून आहे कॅरेक्टर, तिचे सगळे हात असेच आहेत. बघा बरं कसं वाटतंय हे. 80-80 रुपयाला घेतलेली 7-8 वर्षापूर्वी, म्हणून हे मॅचिंग केलं. पान 5 रुपयेवालं. हे हल्ली फॅशन निघाली आहे ना, हिलिंग म्हणायचं ह्याला, हिलिंग क्रिस्टल्स म्हणे. मी हे असेच आणलेत, पण हिलिंग म्हणून काय आणले नाही आहेत. आणि हे असं. तर चला शोधा आता, उद्या परत चष्मा ठेवा आणि शोधा. हेच काम करत बसायचं. निम्मा वेळ आजकाल असाच जायला लागलाय. त्या चष्म्याच्या नादात मला मात्र जेवायला उशीर झाला आज, 2:30 वाजले. आता 3-4 प्रकारचे माझ्याकडे चष्मे आहेत, पण ह्या चष्म्यात जी मी कम्फर्टेबल आहे ना ती बाकीच्या चष्म्यामध्ये नाही आहे. जरा फरक पडतो. त्यामुळे हा शोधून काढल्यावर मगच आता जेवायला बसले. मला तुमच्याशी आणि एक विषय आज बोलायचा होता.
आता मोठी मोठी ब्रँडेड परदेशातली सुद्धा काही दुकानं असतात आणि ते सोने, चांदी, हिरे वगैरे विकत असतात आणि आपण त्या नावाला भुलतो. आत्ताच ह्या आठवड्यात 3000 कोटीला लोकांना एका परदेशी कंपनीनं गंडा घातलाय मुंबईमध्ये. कोण आहे? आणि एवढंच नाही तर ही जी कंपनी होती ह्यामध्ये कामं करणारी सगळी फॉरेनर्स, नावं तरी त्यांची सगळी फॉरेनर्स आहेत. आपण जरा भुलतोच, म्हणजे जरा फॉरेनर्स आहेत, मल्टीनॅशनल कंपनी आहे, नाव मल्टीनॅशनल आहे की लगेचच माणूस जरा भुलतच. आणि तसं भुलून 3000 कोटीला गंडा घातलेला आहे. काय झालं असेल लोकांचं? आणि गंमत म्हणजे बऱ्याच अशा स्कीमा असतात, तुम्हालाही माहिती आहे, बायकांनाही याची आवड असते, त्यांना काहीतरी सोन्याचा दागिना करायचा असतो, साड्या महागडे घ्यायच्या असतात आणि मग अशा दुकानांमध्ये त्या जातात, भिशी लावतात आणि बायका ह्याला भिशी लावतात आणि त्यांना असं वाटतं की आपल्याला वर्षभराने ही वस्तू मिळणार आहे किंवा आपण घेऊ शकू. हे काय अगदी सगळंच काही fraud असतं असं नाही, काही ठिकाणी चांगलं पण असतं हे, पण काही ठिकाणी fraud होतोच. आता हा जो fraud झाला का नाही, 3000 कोटींचा fraud. आणि यामध्ये त्यांनी असं केलं होतं की तुम्ही आठवड्याला पैसे गुंतवायचे आणि तुम्ही जे काही पैसे गुंतवाल म्हणजे त्याचे तुम्हाला सोमवारी म्हणजे शनिवारी तुम्हाला त्याचा काहीतरी विशिष्ट टक्क्यामध्ये त्याचा तुम्हाला परत मिळणार. म्हणजे समजा आता मी 5,000, त्यांनी कमीत कमी 4,000 गुंतवा म्हणून सांगितलं ते 4,000 काय कोणी गुंतवू शकतो. आणि ते 4,000 जे काही गुंतवलेले असतात त्याचे दर आठवड्याला त्यांनी ठरवलेलं जे काही व्याज होतो ते व्याज ते प्रत्येक व्यक्तीला द्यायचे. आणि ज्यांच्याकडे जास्त पैसे, आणि एवढंच नव्हे, त्यांनी ऑफर ठेवली होती, तुम्ही 1 लाख गुंतवले तर तुम्हाला असा हिरा देण्यात येईल, तुम्ही 10 लाख गुंतवली तर तुम्हाला गाडी देण्यात येईल, तुम्ही 1 कोटी गुंतवले तर तुम्हाला घर देण्यात येईल चांगल्या वस्तीमध्ये वगैरे, गिफ्ट ऑफर.
तर हे काढत नाहीत काय चिठ्ठ्या तसं. आणि ज्या ठिकाणी चिठ्ठ्या काढतात त्या ठिकाणी फार गर्दी असते, कारण की ते फ्री असतं असं लोकांना वाटतं. एक मिनिट थांबा, गोळी घेते आधी. शुगरची असू दे, डायबिटीसची असू दे, <laughs> बीपीची असू दे किंवा कुठलीही गोळी असू दे, जेवणानंतर घ्यायची असली किंवा जेवताना घ्यायची असेल तर ती काढून ठेवून बसायचं, कारण नाहीतर मग लक्षात राहत नाही आपल्याला, अरे जेवणाच्या आधी गोळी घ्यायची होती, मी घेतली का नाही, मी घेतली की नाही, असं होतं. म्हणून ती गोळी अशी समोर ठेवून बसायचं, ताटातच घ्यायची आणि मग त्याच्यानंतर लगेच ती गोळी तुम्हाला जेव्हा घ्यायची ती घ्यायची. तर लोकांनी काय केलं माहिती का, बॉम्बेत 4 ठिकाणी त्यांनी मोठ्या मोठ्या शाखा काढल्या. तिथं कामाला सुद्धा सगळी तसलीच माणसं, फॉरेनर्स, त्याच नावाची, दिसायला तशीच. आता तुम्हाला मी सांगते, आपण साधं चायनीजचा एखादा खायचा गाडा असेल आणि तिथं गोरी गोरी बारीक डोळेवाली मुलं असतील तर आपल्याला असं वाटतं की हां अगदी ऑथेंटिक तिथं आपल्याला चायनीज खायला मिळणार, असं वाटतं की नाही आपल्याला? तसंच आहे. तर त्या ठिकाणी गेले 3 महिने ते लोकांना गुंतवायला सांगत होते पैसे, आणि आठवड्याला करेक्ट त्या पैशावरचं जे काही त्यांनी व्याज ठरवलं होतं, त्यांनी जे काही व्याज ठरवलं होतं असं आठवड्याला तुम्हाला कोण व्याज देत नाही, आणि जे काही व्याज ठरवलं होतं ते इतर सगळीकडे पेक्षा जास्त होतं. आणि <clears throat> त्याच्यावर एवढंच नव्हे तर ते ऑफर पण देत होते ना, फुकट हिरा काय देत होते, गाडी काय देत होते, एखादं घर काय देत होते. आणि हे लोकांना दिसत होतं की हे मिळतंय, चिठ्ठ्या लकी ड्रॉ काढला की हे मिळतंय, हे लोकांच्या लक्षात आलं आणि लोक पैसे गुंतवायला लागले. परवा दिवशी, अगदी परवाच्या मागच्या आठवड्यापर्यंत सगळ्यांना पैसे व्यवस्थित मिळत होते, आठवड्याच्या आठवड्याला ते काय व्याज त्यांचं ठरलं होतं ते. आणि नेहमीप्रमाणे लोक आठवडाभर पैसे भरलेले आणि गेली. सोमवारी गेली, तिथं पैसे आणायला गेली आणि ते ऑफिस बंद दिसलं.
ऑफिस बंद दिसलं, कुणाच्या काही लक्षात आलं नाही. हळूहळू हळूहळू इतर ऑफिसला पण त्यांनी ट्राय केला. इतर म्हणजे बॉम्बेत त्यांनी 4 ऑफिसेस काढली, इतर ऑफिसला पण त्यांनी ट्राय केला. हां, तुम्हाला लगेच देऊ आम्ही, पैसे देऊ, 1-2 दिवसांनी देऊ, म्हणजे जे काही त्यांचा आठवड्याचा परतावा, ते व्याज जे द्यायचं लोकांना, देऊ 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 म्हणून त्यांनी 1-2 दिवस काढले. 2 दिवस काढल्यावर लोकांना सुद्धा असं काही, लोकांना लगेच शंका येते. हां, लोकांनी 2 दिवस वाट बघितली, सगळीजण जमा व्हायला लागली, कारण दर आठवड्याला तिथं पैसे घ्यायला लोक येतच होती. आज पैसे मिळत नाही आहेत म्हटल्यावरती गर्दी वाढत गेली. 2-3 दिवसातच सगळी ऑफिसेस बंद मिळाली लोकांना. लोकांच्या लक्षात आलं ऑफिसेस बंद आहेत. आणि आता त्यातल्या काही लोकांवरती पोलिसाकडे जाऊन त्यांनी तक्रारी केलेली आहेत, फसवणुकीचे केस नोंदवलं, म्हणजे हे घातले, दाखल केलेला आहे गुन्हा. आणि त्यावेळेला लक्षात आलं की 3000 कोटी लोकांचे अडकलेले आहेत. त्याच्यात सर्वसामान्य माणसंसुद्धा आहेत, कारण दर आठवड्याला पैसे मिळत होते. प्रचंड श्रीमंत माणसंसुद्धा आहेत, कारण फ्लॅट मिळत होते, गाड्या मिळत होते. त्यामुळे सगळ्या प्रकारचे लोक आहेत. कंपनीनं टाळ्या लावून ती सगळी लोकं गायब आहेत. आणि कुठली तरी परदेशातली ही कंपनी, ना आगा ना पिछा, सगळी लोक 3000 कोटीला गंडा बसलेला आहे. सांगायचं मला एकच होतं की असं फुकट काही मिळतंय किंवा स्वस्त काही मिळतंय, ऑफर आहे म्हणून घेण्यासाठी स्त्रियाच काय पुरुषसुद्धा असे लगेच मोहित होतात, हिप्नोटाईज झाल्यासारखं होतं. आता तुम्हाला माहिती आहे, आपल्याला फोनसुद्धा इतके येत असतात, इतक्या फोनवरती ऑफर सांगत असतात. ते सांगत असतात की तुमचा फोन नंबर जो आहे तो सिलेक्ट झालेला आहे, असे असे पैसे भरा म्हणजे तुम्हाला एवढे एवढे पैसे भर मिळतील, असं असं वगैरे वगैरे. शक्य आहे का हो? सांगा, साधी गोष्ट शक्य आहे का? कष्ट केल्यानंतर आपल्याला महिन्याच्या शेवटी काहीतरी पैसे मिळत असतात. प्रत्येकाला नोकरी केल्यावर मिळत असतात, धंदा केल्यावर मिळत असतात, घर काम केल्यावर पैसे मिळत असतात. काम केल्याशिवाय कोण कोणाला पैसे देईल? आपण उचलून तरी कुणाला पैसे देतो का असे? आणि मग ही लोकं का देत असतील हा विचार नाही का येत तुमच्या कोणाच्या मनात? ही जी फसलेली लोकं आहेत त्यांनी आधीची लोकांनी पैसे मिळवले त्यावर, हे बघितलं, पैसे मिळतायत हे लक्षात आलं. आणि हे कुणाच्याच लक्षात त्यावेळेला आलं नाही की सुरुवातीच्या काळामध्ये ही लोक ह्या ज्या स्कीम असतात त्या स्कीममध्ये सुरुवातीच्या काळातले लोक पैसे मिळवून जातात आणि नंतरची सगळी माणसं बुडतात. कितीतरी स्कीमा आपल्या म्हणजे माझ्या तर आयुष्यामध्ये मी कितीतरी स्कीमा बघितल्यात, भुलले अजून तरी कशाला नाही आहे. पण हॉटेल्सच्या असतात, दागिन्यांच्या असतात, कपड्यांच्या असतात, ट्रिपांच्या असतात, पण अगदी कॉस्मेटिक्सच्या असतात, कपड्यांच्या असतात की तुम्ही 3 जणांना हे विका म्हणजे तुम्हाला सगळं फ्री होईल तुमचं. औषधांच्या असतात, सगळ्या ह्या स्कीम असतात. सुरुवातीच्या काळातली लोकं असतात ती पैसे मिळवून जातात आणि पुढची सगळी डुबतात, सगळी डुबतात. ह्या स्कीमांना भरी पडू नका. नेहमीच तुमचा नंबर काही पहिल्या काही लोकांच्यात असेल असं नाही आहे. आणि पहिली पण लोक काय करतात माहिती आहे का, अधिकाधिक पैसे गुंतवत जातात, कारण त्यांना बेनिफिट मिळत राहतो ना. कितीतरी स्कीम आहे, नाव कशाला कोणाचं घ्यायचं, पण कितीतरी स्कीमा आल्या, कितीतरी स्कीमा बंद पडल्या. पूर्वी ह्या ज्या स्कीम होत्या भांड्यांच्या होत्या, साध्या स्टीलच्या भांड्यांच्या. जेव्हा स्टील नवीन आलं त्यावेळेला तुम्ही 3 जणांना ती भांडी हे 3 मेंबर्सना ती भांडी विकायची म्हणजे तुमचं भांडं फुकट. इतक्या ह्या अशा सोप्या सोप्या स्कीम्स होत्या. मशीनच्या स्कीम्स असतात. मला तर अजूनही आठवते, आमच्या सासूबाईंनी ही शिवणाची मशीन पायावरची, त्या 3 जणांना मशीन तुम्ही विका म्हणजे तुमची मशीन फ्री. तर आमच्या सासूबाईंनी त्या 3 जणांना ती मशीन विकली. आधीच्या लोकांचं कुणाचं तरी फ्री झालं असेल, सासूबाईंना एक मशीन आली चौथी फ्री, आणि आधीच्या तिन्ही ज्या होत्या त्या त्यांनी स्वतःच्या बहिणी, भाच्या, पुतण्या यांनाच विकली होती. आणि त्या सगळ्यांचे पैसे आमच्या सासूबाईंनीच भरले. मागायचे कसे कोणाला, कारण त्यांना ते पुढचे 3-3 मेंबर करता आले पाहिजेत ना. असंच असतंय, ज्यांचे पैसे बुडलेत त्यांची आज काय अवस्था असेल. पैसे गुंतवताना, अशा कुठल्या स्कीमांना बळी पडताना थोडंसं लक्ष ठेवावं. फुकट काही मिळत नसते या जगात, काहीच फुकट मिळत नसते, हे विसरू नका.
जेवणाचं एक मोठं काम संपलेलं आहे. आता तर तुम्हाला हे सांगायचं होतं की <clears throat> बऱ्याच वेळेला मला असं वाटतं की स्वस्त आणि मस्त खरंच चांगलं. मी हे जे स्वस्त मस्त नकली घालते ना, हा स्वभाव माझा खरंच चांगला आहे. उगाच ते काय म्हणतात त्याला, डायमंड्स, गोल्ड, सिल्वर यांच्या नादी लागायचं आणि ते घेता येत नाही म्हणून मग ह्या अशा स्कीमना बळी पडायचं. त्याच्यापेक्षा हे बरं ना, आपलं जायचं स्ट्रीट मार्केट लागलेलं असतं दिवाळीच्या वेळेला, खरेदी करायचं, आपलं वापरून झालं की कुणाला तरी देऊन टाकायचं, होय की नाही? तर ठीक आहे, आपल्याला जो असा आपल्याला हव्यास असतो ना किंवा मोठेपणाचा जो सोस असतो त्यामुळे या सर्व गोष्टी होत असतात. याला बळी पडू नका. आयुष्य आपलं किती आहे, आयुष्यभर जे तुम्ही कमावणार कष्टाने तुमच्या भविष्यासाठी, तुमच्या मुलांच्या भविष्यासाठी, ते तुम्ही अशा तुमच्या स्वतःच्या हव्यासापायी आणि लोभापायी तुम्ही असं नुकसान करता, कितपत चांगलं आहे बघा. मला असं, आणि आता तर तुम्हाला माहिती आहे की अशा कुठल्याही fraud ला, स्कॅमला बळी पडू नका. असं तुम्हाला मोबाईल तुम्ही उचलला की पहिल्यांदा तीच रिंगटोन वाजते. म्हणजे सरकारसुद्धा तुम्हाला आता अलर्ट करायला लागलेलं आहे, जागरूक करायला लागलेलं आहे, तरी कसे फसताव तुम्ही? काय अवघड आहे बघा. परवा मी एक्झिबिशनला गेले होते, तिथून हे मधातली आवळे आणलेत. तर हवाय का तुम्हाला? काय झोपलाय हो तुम्ही? तर झोपलं का म्हणायचं, झोपलं नाही तर विश्रांती घ्या म्हणायचं. आहे की नाही मज्जा? चला खाऊया ते आवळा कँडी. आवळा कँडी ही मधातली असं त्यांनी मला सांगितलं. बघूया, असू दे, पण छान आहे, मस्त. मी तुम्हाला म्हटलं की नाही, मी वेलदोडा खाते, फार खाते मी वेलदोडा. ते व्यसन मला आता सोडायचं. दिवसाला 8-8 10-10 वेलदोडे खायचे, 12-12, काय अति झाले. जिभेला जरा असं झालं आहे माझ्या, त्यामुळे मला ते सोडायचं आहे. म्हणजे तीसुद्धा गोष्ट अति खाणं चांगली नाही, म्हणून मी आता हे असलं काहीतरी खाणार आहे. जेवण झाल्यावर काहीतरी आपल्याला खायला लागतं, ते आता खाणार आणि ती सवय मोडणार. एक 2 दिवस मोडलं का नाही मग मोडेल. तुम्हाला माहिती आहे का, 40 रुपये तोळा आहे आणि दर 2 दिवसाला मी 1 तोळा खाती आहे गेले 2-3 महिने. ती सवय मला मोडायची आहे.
म्हणून हे मध्ये मला सुपारी खायची सवय लागली होती, मग ती सुपारीची सवय मोडली. आता ते वेलदोड्याची लागली. वेलदोड्याची आता सवय मोडणं चाल. आज पहिला दिवस, आत्ता सुरुवात केलेली आहे. आता हे आवळा कांडी खाणार आहे. दोन खाल्ल्यात, ह्याच आता ढीगभर खायला लागले म्हणजे अवघड. पण ठीक आहे ना, एक सवय मोडायला दुसऱ्याची सवय लावून घेतली तरी चालेल. पण हे बघा की जिभेला कसं झालं, काळपट झाले, भाजल्यासारखं. म्हणजे अति गोष्ट कुठलीही चांगली नाही, हेच खरं.